सर्वांना राम राम, नमस्कार, जय भीम, आदाब, जय शिवराय.
आज दिनांक अकरा रोजी
बंधूंनो, सध्या लोकशाहीच्या पद्धतीनं आपल्याकडे निवडणूक आलेली आहे.
लोकसभेचे उमेदवार कल्याणरावजी काळे साहेब यांच्या प्रचारार्थ घेतलेले भोकरदन येथे कॉर्नर सभा.
तेरा तारखेला मतदान होणार आहे. सर्व लोक सांगायला लागले की एवढी संधी आहे, एवढी संधी आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं असं म्हणणं आहे, थोडंसं एक उदाहरण असं देऊ की ज्या माणसाला दोन्ही डोळे नव्हते आणि थंडी वाजत होती आणि त्याला त्या शहरामध्ये जायचं होतं, पण नेमका शहराच्या दरवाजाजवळ आला, येशी जवळ आला की त्याला खाजू येत होती आणि थांबला थांबला तो पुढे जात होता. पुन्हा दरवाजा हुकून जात होता, पुन्हा एक चक्कर लावत आला, पुन्हा दरवाजाजवळ आला की पुन्हा खाजू येत होती आणि खाजू आले की तो पुढे निघून जात होता, दरवाजा हुकून जात होता. मित्रांनो, हा दरवाजा आपल्याला पाच वर्षातून एकदा भेटतो आणि पाच वर्षातून एकदा भेटतो. आणि आपण आपल्याकडे असं सांगितलं जातं की तुमचं गाव प्लस करा, तुमचं सर्कल प्लस करा. अरे आम्ही आमचं सगळं प्लस करू, पण आमचं सगळं मायनस व्हायला लागलं ना, त्याचं काय? आमचं मायनस होण्याबद्दल कोणी बोलत नाही. मित्रांनो, हा भोकरदन तालुका माझा आहे, तुमचा आहे, आपल्या सगळ्यांचा आहे. हा देश माझा आहे, तुमचा आहे, आपल्या सगळ्यांचा आहे. हे आमदार असू द्या, खासदार असू द्या, हे आपल्यापेक्षा मोठे आहेत का? नाही, आहेत मोठे ते आपल्यापेक्षा. दोन गोष्टींना मोठे, एक आहे ते पदाना मोठे आणि दुसरं आहे ते पैशाना मोठे. मग मला हे सांगा की यांना पद कोणी दिले? पद आपण दिले म्हणून ते मोठे झाले.
अब
पद आपण दिले म्हणून ते मोठे झाले. त्याच्यामुळं आपण एका झटक्यात पद काढून घेऊ शकतो आणि त्याची हवा सोडू शकतो. आणि पद निघल्यावर पैसा कुठं राहील? पैसा आपोआप पळतो. म्हणून आपल्याला या सर्व बेमान लोकांचं, मी बेमान याच्यामुळं म्हणाल की दोन हजार चौदाला आपल्याला जेव्हा त्यांनी सांगितलं अच्छे दिन आएंगे, काला धन लाएंगे और एक एक के खाते में पंद्रह पंद्रह लाख यूं ही डाल देंगे, यूं ही.
पंद्रह पंद्रह लाख आएंगे.
तुम्ही ऍक्शन पहा, व्हिडिओ आहे का द्यायचे, यूं ही डाल देंगे. जसं काही इतकं सोपं होतं की आणले पंधरा लाख आणि दिले टाकून. आपणही टाळ्या वाजवत होतो. मी सुद्धा त्या टीव्हीच्या पुढे उभं राहून मोदी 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 म्हणून उड्या मारत होतो.
<laughs>
हे अमेरिकेत गेले भाषण करायला आणि तिथं सुद्धा लोक मोदी मोदी करत होते, पण जेव्हा सर्वे केला गेला, जेव्हा पाहिलं गेलं, तेव्हा लक्षात आलं की एक विमान भरून लोक नुसतं मोदी मोदी म्हणण्यासाठी अमेरिकेत नेले होते. कोणत्याही सभेमध्ये मोदी मोदी म्हणण्यासाठी लोक सोडल्या जात होते. आणि आपल्याकडे तर कसं मेंढी वळण आहे, एक मेंढीला उडी मारली सगळे मेंढ्या उड्या मारतात. एकानं मोदी मोदी म्हणलं, सगळे मोदी म्हणायला लागले आणि आपल्याला बेवकूफ बनवलं गेलं. पाच वर्ष नाही, पुन्हा पाच वर्ष, आपण दहा वर्ष दिले. आले का पंधरा लाख कोणाच्या खात्यात? माझ्या आले बाबा, माझ्या आले म्हणून मी जोरान बोलायला लागलो. तर पंधरा लाख आले नाही. शेतीचं उत्पन्न शेतकऱ्याचं डबल करू म्हणले होते. काय डबल झालं? आपल्या शेतीला लागणारा खर्च डबल झाला, उत्पन्न डबल झालं का? नाही. जीएसटी लावली, नोटबंदी केली, आपल्याकडून लुटायचं काम केलं. एक शेतकरी दरवर्षी एका लाखाचा जर माल विकत घेत असेल तर कोणता घेऊ द्या, अठरा हजार रुपये आपल्याला भरावे लागतात आणि आपल्याला सहा हजार रुपये दिले जातात. आपण त्याच्यातच खुश होतो आणि लोक म्हणतात अरे कुठं चाललं, मोदीचे पैसे आले म्हणे. मला हे सांगा, त्यानं वक्कर राहिला का भाऊ? वजन केला का भाऊ? आपलेच पैसे, आपलाच टॅक्स जो आपण भरायला लागलो तोच पैसे आपल्याला द्यायला लागला. म्हणजे हे सगळं चक्र उलट चाललं. तो लाख कोटी जर आपल्याला दिले असते तर खेड्यापाड्यातल्या सगळ्या गरिबांचं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं असतं. यांनी दोन लाख कोटी आपल्या हातात दिले नाही, पण बावीस लाख कोटी, ऐकून घ्या आकडा केवढा आहे, बावीस लाख कोटी अदानी आणि अंबानीचे माफ केले. कोणाचं सरकार आहे? अदानी आणि अंबानीचं आहे. त्याचे पाय धुवून प्यायला तयार आहे, कारण अदानी आणि अंबानी याला विमानात घेऊन जातात, फिरायला घेऊन जातात, सगळा खर्च करतात. आपला पंतप्रधान दीड लाखाचा पेन वापरतो, नऊ लाखाचा सूटबूट वापरतो, घंट्या घंट्याला कपडे बदलतो. आणि अशा परिस्थितीमध्ये सगळं झाल्यावर पुन्हा काय म्हणतो, मैं तो फकीर आदमी हूं जी, यूं ही झोला उठा के चला जाऊंगा जी. अरे वा रे वा फकीर, अरे वा रे वा झोला.
जे अमीर तर अमीर झालं, गरीब तर गरीब झालं.
तसा फकीर दहा वर्षापासून आपल्या बोडख्यावर बसलेला आहे.
आतापर्यंत असंच आहे.
एखादा शब्द खरं बोललेला ऐकला का बंधू नको नाही तुम्ही? प्रत्येक शब्द खोटा आहे. मला सांगा, तुम्ही तुमच्या घरातले प्रमुख आहे, मी माझ्या घरातला प्रमुख आहे. आपण जर मोठ्या माणसाला खोटं बोललं, लेकरं खोटं बोलतील का नाही? मग एवढ्या पदावर बसलेला माणूस जर खोटं बोलत असला तर सगळी जनता खोटं बोलायला लागेल का नाही? म्हणजे आपण कुठं घेऊन चाललो आपला देश? खऱ्याकडे घेऊन चाललो का खोट्याकडे घेऊन चाललो? आणि मग आपल्या डोक्यात बसवलं जातं हम हिंदू आहे. अरे हिंदू आहे ना, पण बिगर बायकोची आम्ही पूजा नाही करत ना.
बिगर बायकोची पूजा होती का कोणाची? नाही होत. कशाचीच लग्नात कार्य कुठं होत नाही. यायनं तर बिगर बायकोची राम मंदिरात तिथं रामाची पूजा केली. ती धर्माला ती धर्माला मान्य नाही. चार आपले शंकराचार्य, त्या चारही शंकराचार्याला न विचारता, त्यांना विश्वासात न घेता पूजा केली आणि मग ते राम मंदिर बनवलं. त्यांना असं वाटलं होतं की आप क्या कुछ करने की जरूरत नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्याला राशन द्यायला लागले. खरं बोला, राशन मध्ये किती काळा बाजार आहे भाऊ?